नमस्कार मंडळी, आपल्या ॲग्री किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण थंडीच्या दिवसात शरीराला ऊर्जा व भरपूर पोषण देणारी कारळ्याची किंवा खुरासणीची गावरान पद्धतीची खमंग चटणी बनवणार आहोत. तर सुरू करूयात. त्यासाठी इकडे मी लाल मिरची, काश्मीरी, लसूण, मीठ, खुरासणी, याला कारळ पण म्हणतात, कुरडईसुद्धा म्हणतात, करडई, खुरासणी काही तुम्ही म्हणू शकता. तसेच सुकं खोबऱ्याचे असे तुकडे घेतलेले आहेत. सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहे. तर सगळ्यात आधी आपण कारळं भाजून घेऊया. गॅसची फ्लेम मंदच ठेवून आपण 4 ते 5 मिनटं असं ढवळत भाजून घ्यायचं. तसं तर हे लगेचच भाजले जातात. जिऱ्यासारखे असे काळ्या रंगाचे असे हे असतात. याचे शरीराला भरपूर आपल्याला फायदे बघायला मिळतील, ते मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहेत. तळतळायचा आवाज आला की आपण काढून घ्यायचं. त्यानंतर आपण सुकं खोबऱ्याचे तुकडे केलेले ते आपण भाजून घेऊयात. सर्व साहित्य आपण मंद आचेवरच भाजून घ्यायचं, नाहीतर मग फास्ट केलं तर करपू शकतं व कडवटपणाही लागू शकतो. एकत्र सर्व भाजू नका. असं सोनेरी रंग येईपर्यंत आपण सर्व व्यवस्थित भाजून घेऊयात. हे बघा, असं भाजून घ्यायचं आणि भाजून झालं की आपण ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं.
त्यानंतर आपण लसूण पाकळ्या घालूया. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं तेल घातलं तरी चालेल. मी इकडे अशाच भाजून घेते. सर्व व्यवस्थित भाजलं की चटणी देखील टिकून राहते व काही खराब होत नाही, कोमट वास येत नाही. लसूणही आपण काढून घेऊया. आता मी काश्मीरी लाल मिरची घालते. ही थोडी नरम होती व कुरकुरीत होण्यासाठी मी गॅस बंद करून थोडं गरम असल्यामुळे ते त्याच्यामध्ये व्यवस्थित कुरकुरीत होईल. इतपत आपण 2 ते 3 मिनटं आपण व्यवस्थित भाजून घ्यायची. हे बघा, सर्व मी इथे भाजून घेतलंय. थोडं थंड झालं की आपण वाटून घेऊयात. आधी फक्त मी इथे कारळं भाजून घेते. हे बघा, असं एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. एकत्र सर्व वाटू नका. त्यानंतर आपण लसूण, चवीनुसार मीठ, सुकं खोबऱ्याचे तुकडे आणि लाल मिरच्या किंवा तुम्ही मिरची पूड ही वापरली तरी चालेल. हे असं आपण आता वाटून घेऊया. हे बघा, छान रंग आलाय. आता सर्व आपण एकत्र मिक्स करून घेऊयात. दोन्ही सेपरेट वाटून तुम्ही एकत्र पुन्हा वाटलं तरी चालेल, काही हरकत नाही. मी इथे प्लेटमध्येच सर्व मिक्स करून घेते. हाताने मिक्स करूयात.
ही चटणी हवाबंद डब्यात तुम्ही टिकवून ठेवू शकता, तसेच फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता. म्हणजे 15 ते 20 दिवस किंवा जास्त तुम्ही ठेवायचं असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून जास्त दिवस ठेवून त्याची शेल्फ लाईफ वाढवू शकता. तर कशी वाटली ही चटणी तुम्ही पण बनवून बघा. तसेच डिस्क्रिप्शनमध्ये मी याचे फायदे देखील मेन्शन केलेले आहेत व साहित्यही मेन्शन केलेले आहेत, तर बघायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.